Ambernathच्या कल्याण badlapur राज्य महामार्गावर रस्त्यात असलेले विजेचे खांब तातडीनं हटवावेत आणि आजवर झालेल्या अपघाताप्रकरणी जबाबदार अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत मनसेचे विभागाध्यक्ष विशाल गायकवाड हे आमरण उपोषणाला बसलेत. Ambernathमधून जाणाऱ्या कल्याण badlapur राज्य महामार्गाचं रुंदीकरण आणि काँक्रिटीकरण हे काही वर्षांपूर्वी करण्यात आलं होतं. यावेळी रस्त्याच्या कडेला असलेले विजेचे खांब हे रस्त्याच्या मधोमध आले. रस्त्याचं रुंदीकरण करताना हे खांब रस्त्याच्या कडेला स्थलांतरित करणं गरजेचं असतानाही मागील दहा ते बारा वर्षांपासून हे खांब रस्त्याच्या मधोमधच आहेत. त्यामुळे रात्रीच्या वेळी अनेक वाहन चालकांचा खांबाला धडकून अपघात झाला असून आतापर्यंत अनेक जणांचा यात बळी गेलाय. नुकताच Ambernathमधील रिक्षाचालक अरीफ शेख याचा या खांबाला धडकून अपघाती मृत्यू झाला होता. यानंतर मनसेचे विभागाध्यक्ष विशाल गायकवाड यांनी हे खांब हटवण्याची मागणी करत अधिकाऱ्यांवरही कारवाई करण्याची मागणी केली होती. मात्र त्यांच्या मागणीकडे महावितरण, M M R D A आणि Ambernath नगरपालिकेने लक्ष न दिल्याचा आरोप करत विशाल गायकवाड हे आमरण उपोषणाला बसलेत. जोपर्यंत खांब हटत नाहीत, मृत रिक्षाचालक अरीफ शेख याच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळत नाही आणि दोषी अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत उपोषण थांबवणार नसल्याचा इशारा विशाल गायकवाड यांनी दिलाय.
जो कल्याण badlapur जो महामार्ग आहे त्याच्यावरती जे विद्युत पोल लावले गेलेले होते ते हटवले गेले नाही अजून. गेले दहा ते बारा वर्ष झाले त्या रस्त्याचे कामं होऊन, पण अजूनपर्यंत ते विद्युत पोल हटवले नाही. आतापर्यंत इतके अपघात झाले, शंभरच्या वरती शंभर एकशे दहापर्यंत अपघात झाले. अजून किती जणांचा जीव घ्यायचा आहे? आणि जे पण अधिकारी आहेत, संबंधित अधिकारी जे पण आहेत त्यांच्यावरती स मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आपण या सर्व उपोषणाला बसलेलो आहे. जो संबंधित अधिकारी जोपर्यंत त्याच्यावरती गुन्हा दाखल होणार नाही, जो रिक्षाचालक आहे त्याच्या कुटुंबियाला आर्थिक मदत मिळत नाही तोपर्यंत मी उपोषणावरून उठणार नाही. आतापर्यंत शंभर एकशे दहा गेले असतील, त्यामध्ये अजून एक विशाल गायकवाडची पण भर पडली तरी काय बेहत्तर मेलो तरी चालेल, पण या लोकांना न्याय मिळवून देणार. आणि जे अधिकारी आहेत जे आपल्या कामात आता काम चुकारपणा करतात, ते डोळेझाकपणा करतात, ते यांच्यावर जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत मी उठणार नाही.
यावेळी मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष संजय गुरव, उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के, शहर संघटक युसुफ शेख, शहर उपाध्यक्ष बबलू खान यांच्यासह मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी सुद्धा उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित होते. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.